आज आपण महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे त्याचा विषय असा आहे बघा, शंभर शाळांना भेटी देणे हा उपक्रम राबवण्याबाबत. येत्या शैक्षणिक वर्षापासून सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून आता शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने पहिल्याच दिवशी शैक्षणिक वर्ष सुरू होताना करावयाच्या शाळा भेटी, विद्यार्थ्याचे स्वागत, दत्तक शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांच्या पटामध्ये लक्षणीय वाढ करायच्या दृष्टीने करायच्या उपाययोजना या अनुषंगाने पुढील या अनुषंगाने पुढील प्रमाणे कार्यवाही करावी. बघा, पहिला आपल्याला काय करायचं आहे तर शाळेत विद्यार्थ्याचे स्वागत. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस पासून जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हा उन्हाळ्याच्या सुटीनंतर विदर्भातील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहेत. यानुसार शाळा सुरू होण्याच्या पहिल्या व दुसऱ्या दिवशी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय उपमुख्य माननीय उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन, सर्व माननीय मंत्री व राज्यमंत्री, माननीय खासदार, माननीय आमदार, लोकप्रतिनिधी तसेच सर्व सनदी अधिकारी यांनी त्यांच्या मतदारसंघातील किंवा नजीकच्या किमान एक एक शाळेमध्ये भेट देऊन सर्व नवागत सर्व नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्याकरिता माननीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे मार्गदर्शनानुसार कार्यक्रमाचे नियोजन करावे. यात नमूद मान्यवर लोकप्रतिनिधी व अधिकारी यांना एक संपर्क अधिकारी नेमून द्यावा. तसेच ते कोणत्या शाळेला किंवा शाळांना भेटी देणार आहेत याबाबत पूर्व नियोजन करून आवश्यक पूर्वतयारी करावी. शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद व प्रशासन अधिकारी मनपा यांनी पुढील नमुन्यात अहवाल राज्य स्तरावर सादर करावा आणि तो या ठिकाणी राज्यस्तरावर अहवाल सादर करणार आहे. नंतर पुढचा विषय बघा, शंभर शाळांना भेटी देणे. येत्या शैक्षणिक वर्षात शाळेच्या पहिल्या व दुसऱ्या दिवशी जिल्हा स्तरावर सर्व विभागातील शासकीय यंत्रणेचे वर्ग एक म्हणजे क्लास वन क्लास टू चे अधिकारी मिळून जिल्ह्यातील किमान शंभर शाळांना भेटी देण्याचे नियोजन माननीय आयुक्त म्हणजे मनपा, माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार करावे. याबाबत शिक्षण अधिकारी प्राथमिक व जिल्हा परिषद व प्रशासन अधिकारी मनपा यांनी अधिकारी निहाय शाळांची माहिती पुढील नमुन्यात राज्यस्तरावर सादर करावी. ही माहिती राज्यस्तरावर सादर करण्यात आलेली आहे. आता दत्तक शाळा. उपरोक्त नमूद शाळा सदर अधिकाऱ्यांना वर्षभरासाठी दत्तक शाळा म्हणून नेमून दत्तक शाळा म्हणून देण्यात येत आहेत. संबंधित अधिकारी यांनी या शाळांना वर्षभरात वेळोवेळी भेट देऊन विद्यार्थी गुणवत्ता, शाळेच्या भौतिक सुविधा यांचा आढावा घेऊन तसेच मार्गदर्शन करावे.
बघा, शिक्षण विभागातील अधिकारी म्हणजे प्राचार्य, डाएट, शिक्षण अधिकारी, प्राथमिक माध्यमिक योजना, ज्येष्ठ अधिव्याख्याता, उपशिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, अधिव्याख्याता, अधीक्षक, विस्तार अधिकारी म्हणजे शिक्षण यांना उपरोक्त नमूद शाळेव्यतिरिक्त अजून प्रत्येकी दोन शाळा दत्तक म्हणून घ्यायच्या आहे. या सर्वांना दोन शाळा दत्तक घ्यायची आहेत. याबाबत पुढील नमुन्यात माहिती या कार्याकडे सादर करावी. ही माहिती दिलेली आहे, ही माहितीनुसार ते पुढे सादर करतील, त्यांनी केलं असेल तर. या ठिकाणी पट नोंदणी हा आपल्या मुख्याध्यापकाचा आणि शिक्षकांचा विषय. बघा, शंभर टक्के विद्यार्थ्यांची पट नोंदणी व्हावी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांच्या इयत्ता पहिलीच्या पटात लक्षणीय वाढ होण्याच्या दृष्टीने पुढील प्रमाणे उपाययोजना कराव्यात. म्हणजे आपल्या जिल्हा परिषद शाळेला शाळेच्या परिसरातील अंगणवाडी, बालवाडी यांना शिक्षणा यांना शिक्षकांनी भेट देऊन त्यातील इयत्ता पहिलीमध्ये दाखलपात्र विद्यार्थ्यांची यादी घ्यावी. शिक्षकांनी अंगणवाडी ताई व पालक यांना भेटून शंभर टक्के विद्यार्थी शाळेच्या पहिल्याच दिवशी जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका शाळेत दाखल व्हावेत यासाठी प्रयत्न करावेत. जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका शाळांमध्ये सोयी सुविधा, शिष्यवृत्ती, विविध उपक्रम याबाबत पालकांनी माहिती घ्यावी. समाज माध्यमात प्रसिद्धी देऊन जास्तीत जास्त विद्यार्थी जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका शाळेत दाखल होतील यासाठी प्रयत्न करावा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या काही शाळा शिक्षक यांनी इयत्ता पहिलीमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी दाखल व्हावेत यासाठी नाविन्यपूर्ण पद्धतीने जाहिरात करून समाज माध्यमावर प्रसिद्धी दिली आहे. यामध्ये शाळेचे यश, सुख सुविधा, सोयी सुविधा, राबवले जाणारे विविध उपक्रम, विद्यार्थी सहभाग व यश याला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी दिली आहे. नंतर पुढचं पाहूया. तर याच धर्तीवर सर्व शाळांची प्रचार प्रसिद्धी व्हावी यासाठी आवश्यक मार्गदर्शन करावे, त्याबाबत सूचना द्याव्यात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांचा पट वाढवा. प्रामुख्याने इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पटात मागील वर्षीच्या तुलनेत लक्षणीय वाढ व्हावी यासाठी शाळा, तालुका, जिल्हा पातळीवर विशेष प्रयत्न करावेत. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणारे विद्यार्थी यांचा पट वाढवा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी प्रवेशित व्हावेत यासाठी शाळा भेटीच्या वेळेस माननीय लोकप्रतिनिधी तसेच अधिकारी यांनी शाळा व्यवस्था समिती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, नागरिक यांच्याशी चर्चा करावी. माननीय आयुक्त मनपा व जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी याबाबत विशेष लक्ष देऊन आपल्या कार्यक्षेत्रातील जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका शाळांमध्ये इयत्ता पहिलीच्या पटात लक्षणीय वाढ व्हावी यासाठी उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे उपक्रम सर्व शाळांमध्ये होतील या पद्धतीने नियोजन करावे. या व्यतिरिक्त इतर नाविन्यपूर्ण उपक्रम घेता येईल यासाठी शिक्षणाधिकारी, प्राथमिक प्रशासनाधिकारी यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व माननीय आयुक्त मनपा यांचे मार्गदर्शनानुसार कार्यवाही करावी. आता या ठिकाणी पाहूया, आपल्या शाळेतील मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांनी हे आपल्याला उपक्रम राबवायचे आहेत. शाळेच्या पहिल्याच दिवशी शाळेत विद्यार्थ्यांचे स्वागत या उपक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी पुढील प्रमाणे कार्यवाही करावी. आणि ती कोणती कार्यवाही कोणती कार्यवाही आहे आणि कोणते कार्यक्रम आहे ते या ठिकाणी आपण पाहूया.
शाळा सुरू होण्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, म्हणजे नगरविकास विभाग, माननीय उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन, सर्व माननीय मंत्री व राज्यमंत्री, माननीय खासदार, माननीय आमदार, लोकप्रतिनिधी तसेच सर्व सनदी अधिकारी यांच्या शाळा भेटीबाबत वर्तमानपत्रात प्रसिद्धी वर्तमानपत्रात प्रसिद्धी द्यावी. ते शाळा सुरू होण्याच्या स्थानिक स्तरावर प्रचार प्रसार करावा. सदर कार्यक्रमाअंतर्गत लोकप्रतिनिधी व अधिकारी यांनी शाळेचे पहिले दोन दिवस शाळा भेटी कराव्यात. बघा, शाळेचे पहिले दोन दिवस भेटी होणार आहेत अधिकारी लोकांची. आणि लोकप्रतिनिधी यांना संपर्क अधिकारी निश्चित करून द्यावे, शाळा भेटीचे नियोजन करावे. शाळा सुरू होणार असल्याबाबत ग्रामीण भागात दौंडी काढून, बघा, आपली शाळा सुरू होणार आहे त्याच्या अगोदर ग्रामीण भागात दौंडी काढून सर्वांना कळवण्यात यावे. तसेच पालकांचे व्हॉट्सअप ग्रुप व शालेय नोटीस बोर्डवर यावर कळवावे. शाळा सुरू होण्यापूर्वी शाळा व शालेय परिसराची स्वच्छता करावी. शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी पालकांना बोलवावे, अंगणवाडी सेविका ताई यांनाही बोलवावे. शालेय विद्यार्थ्याचे प्रभात फेरी काढावे, आयोजन करावे. नवागत विद्यार्थ्याचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करावे. जे इयत्ता पहिली दाखल होणारा इयत्ता पहिली दाखल होणारे विद्यार्थी. पहिले पाऊल या संकल्पनेच्या अंतर्गत इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचा पाच पायांचा ठसा कागदावर घ्यावा, तसेच त्यांची प्रत पालकांना द्यावी. सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश यांचे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात यावेत. शैक्षणिक गुणवत्ता विषयक उपक्रमांचा नियोजनाचा आढावा घ्यावा. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत केलेल्या कार्यवाहीचा आढावा घ्यावा. शालेय भौतिक सुविधांचा आढावा घ्यावा. आवश्यकतेनुसार उपाययोजनासाठी मार्गदर्शन करावे. शालेय स्वच्छता, विद्यार्थ्यांच्या स्वच्छतेच्या सवयी याबाबत आढावा घ्यावा. शालेय क्रीडा साहित्य, खेळाच्या सुविधा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, विविध स्पर्धा परीक्षा इत्यादी बाबींचा आढावा घ्यावा, मार्गदर्शन करावे. सर्व विद्यार्थ्यांकरता शाळेचा पहिला दिवस हा उप हा उत्सवाप्रमाणे साजरा करून शाळेमध्ये तिथी भोजन आयोजन करावे. म्हणजे बघा, शाळेचा पहिला दिवस हा इयत्ता पहिली दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक उत्सवाचा दिवस सर्व विद्यार्थ्यांसाठी एक उत्सवाप्रमाणे साजरा करणार करण्यात यावा आणि शाळेमध्ये काहीतरी गोड धोड, शाळेमध्ये तिथी भोजन आयोजन करावे. तरी याबाबत आपल्या जिल्ह्यामध्ये शंभर शाळांना भेटी या उपक्रमांतर्गत संदर्भे शासन निर्णयानुसार आवश्यक कार्यवाही करून शाळांना भेटी दिल्याबाबतचा अहवाल शिक्षण संचालकाकडे सादर करावा. अशा प्रकारे हा परिपत्रक निर्गमित झालेला आहे, जेणेकरून आपल्याला पहिल्या दिवशी हे कार्यक्रम घ्यायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.